आऊ माहिती असेल सगळ्यांना, आऊ नाव सगळ्यांना माहिती आहे. सहा ठिकाणी फॉर्म टाकले त्यांनी. त्या कैलास त्यांचा भाजावाही लागतो, त्याच्या भाषेचे चार ठिकाणी फॉर्म टाकलेले आहे. स्वतःचा मोठा मुलगा उभा, लहाना मुलगा उभा, अनिल तोगरीचा मुलगा उभा, सगळे घरातले मेंबर उभे केलेले आहे. आणि बळीचा बकरा बनवला आहे एक गायत्री भंगाळे. त्यांना माहिती आहे की ती निवडून येणार, पण त्यांना त्यांच्या घरच्या सीट निवडून आणायच्या आहे. म्हणजे उमेदवारांकडनंही त्यांनी पैसे घेतले, तिकीट द्यायचे, म्हणजे तुला वीस लाख खर्च येणार आहे, दहा लाख पाठी फक्त जमा करा इथे. तर ते सगळे पैसे आपल्या स्वतःच्या सीटसाठी खर्च करतील आणि इकडे तू बोंबलत बसायचं. आणि समजा असं करू जरा की गायत्री भंगाळे जिंकली, गायत्री भंगाळे नाही, ती गायत्री गौर आहे. खरं तर आपल्या इकडे गौरी एस सीमध्ये येत नाही, आता ते बघू, ते आम्हाला नंतर कळलं, ते व्हीजेएनटी देतात ते, पण तो पुढचा प्रश्न आहे. समजा ती आली निवडून, कारभार कोण पाहिजे ते? ते गायत्री ताई कारभार पाहणार आहे का? सगळं काही तो भाऊ कारभार पाहणार, परत तोच त्रास सही हिला तर सही कर, सही कर इथे, असा हुकूम येतो. तर मी अनुभवलं आहे सगळं तिथलं, म्हणून तुम्हाला सांगतो मी या गोष्टी एकदम भयानक गोष्टी आहे. आणि नगरपालिकेला इतक्या भयानक पॉवर असतात, चुकीच्या माणसाच्या हातात जर सत्ता ती गेली तर समजा परत तो काढ, परत सगळे रिझर्वेशन पडणे, परत सगळ्या गोष्टीसाठी पैसे खंडणी मागणे, पैसे मागणे, या सगळ्या गोष्टी सुरू होतील. हे आवर्जून आपण लोकांना सांगितलं पाहिजे.